नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता पराठी आता कुठे कुठे माझ्या टोंगळ्यापेक्षा जास्त म्हणजे माझ्या कमरेपर्यंत झालेली आहे. तर कुठे कुठे तुम्ही पाहू शकता टोंगळ्यापर्यंत जवळपास त्याची उंच वाढलेली दिसून येत आहे. तर मित्रमंडळी, यावर पहिला डोस खताचा गेलेला आहे आणि आता दुसरा जायचा आहे. तो नक्की आता तो जवळपास दोन ते चार दिवसामध्ये मी दुसरं खत या पराठीला देणार आहे. तर यावर दुसरी फवारणी मी केलेली आहे, ती म्हणजे सर्वात जे पहिलं औषध मी घेतलेलं आहे ते म्हणजे ह्युमिक. तुम्ही पाहू शकता हे ह्युमिक ह्युमिक हे औषध आहे. हे औषध मित्रमंडळी डायरेक्ट पराठीचे डायरेक्ट मुळाशी, झाडाच्या डायरेक्ट मुळाशी याचा डायरेक्ट संपर्क होतो. तर मंडळी, या औषधाचा फायदा म्हणजे झाडाची उंची वाढवण्यास हे औषध मदत करत असते. तर या औषधामध्ये पोटॅशियम नाईंटी एट पर्सेंट आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, पोटॅशियम यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के आहे. आणि हे औषध मित्रमंडळी कपाशीवरच नाही तर सोयाबीनवर किंवा मग इतर भाजीपाल्यावर सुद्धा हे औषध चालत असते. तर मित्रमंडळी, या औषधाचा रिझल्ट तुम्हाला जवळपास पाच ते सहा दिवसांनी तुम्हाला दिसायला म्हणजे पाहायला मिळेल. तर या या औषधाचा उपयोग कसा करायचा ते पाहून घेऊ. या पूर्ण एका पॅकेटमध्ये दहा पंप आपल्याला करायचे आहे, म्हणजे बॅटरीचा असो किंवा मग आपला पेट्रोल पंप असला तरी चालेल. तर याचे दहा पंप आपल्याला करायचे आहे. आणि याचा उपयोग कसा करायचा, तर आता उद्या फवारणी असेल तर त्याच्या आदल्या दिवशी हे पूर्ण औषध एका बकेटेमध्ये म्हणजे कशात कशातही तुम्ही टाकून द्यायचं आणि त्यामध्ये दहा पंप औषध होईल एवढं पाणी त्यामध्ये टाकून द्यायचं आणि रात्रभर तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी याची फवारणी करायची. तर फवारणी करण्याच्या वेळेस एक लक्षात ठेवायचं की या औषधाचं फक्त वरचं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि खालचा जो गाळ असतो तो पूर्ण टाकून द्यायचा आहे. म्हणजे याचा जो कस असतो तो पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होऊन जातो आणि तेच आपल्याला वापरायचं आहे. तर ही एक पहिलं औषध आहे. दुसरं औषध म्हणजे एकोणीस एकोणीसचा पुडा मी या फवारणीमध्ये वापरलेला आहे आणि त्याचसोबत झिंक हे एक महत्त्वाचं घटक असते. तर हा मी याबद्दल मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे आणि आताच सांगत आहे. आणि मी औषधसुद्धा झिंक ह्या नावाचं मी मारलेलं आहे या फवारणीमध्ये. झिंक मारल्यामुळे मित्रमंडळी ही जी तुम्हाला व्हेरायटी दिसते हे तुम्हाला हिरवी झालेली दिसून येत आहे. तर ही कुठे कुठे थोडी पिवळी आहे, तर तुम्ही इकडे समोर बघू शकता कुठे हिरवी झालेली आहे. तर हा फरक असतो झिंक हे घटक मारण्यामुळे. हे औषध मारल्यामुळे पराठी पिवळी पडलेली जी असते ते हिरवी होऊन जाते आणि त्याचसोबत मोनोशील जर मारलं तर खूपच चांगलं. मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता या पराठीवर आता सध्या कोणत्याही प्रकारचा मावा तुडतुडे दिसून येत नाही आहे. हे समोर बघा, हे बघा, काहीच मावा तुडतुडे दिसून येत नाही आहे. यामागचं कारण म्हणजे हे औषध वेळेवर मारणं, पोटॅशियम, झिंक आणि इतर कोणत्याही घटक, कॅल्शियम, मॅग्नेशियम अशा प्रकारचे घटक यावर मारणं गरजेचं असते. तसेच त्याचसोबत मोनोशील अशा प्रकारचे औषध जर वेळेवर जर फवारणी केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा रोग पाहायला मिळत नाही. तर त्याच्यातलं एक हे हे जे झाड आहे हे लहान दिस दिसत असेल तुम्हाला, तर याचं कारण म्हणजे जेव्हा तणनाशकची फवारणी केली होती त्यावेळेस या झाडावर तणनाशक उडलं असेल, त्यामुळे हा फरक तुम्हाला दिसत आहे, बाकी काही कारण नाही. पण सुद्धा हे सु ती सुद्धा झाड पूर्ण आता जागेवर येत आहे, कारण फवारणी झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता पात्या वगैरे जवळपास तुम्हाला दिसत आहे. पराटीला पात्या वगैरे चांगल्या व्यवस्थितपणे दिसून येत आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तर या फवारणीमध्ये युमिक हे औषध, त्याचसोबत एकोणीस एकोणीसचा पुडा आणि मोनोशील आणि त्याचसोबत झिंक हे घटक असलेलं कोणतंही तुम्ही एक टॉनिक त्या या फवारणीमध्ये तुम्ही करू शकता.